नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात BindasBol. आजचा BindasBol मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जनसंख्या दिवस, विश्व जनसंख्या दिवसच्या निमित्ताने ज्या मुद्द्यावर मी आज हा शो करतोय, ही जनसंख्या म्हणजे मुस्लिम जनसंख्या नियंत्रण कायद्याची मागणी घेऊन आजचा BindasBol करतोय. कारण या देशामध्ये हिंदूंची घटती संख्या, मुसलमानांची वाढती संख्या यापेक्षा दुसरा कोणताही महत्वाचा मुद्दा आता मला दिसत नाही. आणि म्हणून मी मागणी करतो, कारण मी दोन हजार सतरा मध्ये सत्तर दिवस वीस हजार किलोमीटरची संपूर्ण भारताची मागणी एक यात्रा काढली होती, भारत बचाव यात्रा. या भारत बचाव यात्रेमध्ये मी मागणी केली होती जनसंख्या नियंत्रण कायद्याची, परंतु आठ नऊ वर्षानंतर आज स्थिती अशी आहे का हा कायदा जर आला तर हिंदूंची जन्मदराची संख्या जी आता आहे वन पॉईंट थ्री पर्यंत आलेली आहे, वन पॉईंट वन पर्यंत शहरामध्ये आहे, ती अजून कमी होईल आणि मुसलमानांची जी जनसंख्या आता वाढलेली आहे ती अजून वाढत राहील. आणि अशा स्थितीमध्ये हिंदुस्थानचा पाकिस्तान, इस्लामिस्तान, अफगाणिस्तान जे काय तुम्हाला म्हणायचं, हिंदुस्थानचा गजवा हिंद होईल. आणि म्हणून मी एक नवीन मागणी दोन हजार पंचवीसच्या विश्व जनसंख्या दिवसच्या निमित्ताने घेऊन येत आहे आणि ती आहे मुस्लिम जनसंख्या नियंत्रण कानून. तुम्ही असं म्हणाल की असं होऊ शकतं का? होऊ शकतं. का नाही होऊ शकत? मागणी काय माझी? माझं म्हणणं आहे, या देशामध्ये जो समाजशास्त्राचा वैश्विक नियम आहे त्याला टी आर एफ म्हणतात, फर्टिलिटी रेट. या फर्टिलिटी रेटमध्ये ज्याही कम्युनिटीची संख्या टू पॉईंट थ्रीच्या वर जाईल तिच्यावर जनसंख्या नियंत्रण कायदा लागू होईल. आता हिंदूंची जनसंख्या याच्यापेक्षा खूप कमी आहे. जर हिंदूंची जनसंख्या ही कधी वाढत गेली आणि टू पॉईंट थ्रीच्या वर गेली तर तुम्ही प्रतिबंध लावा, परंतु सध्या हा प्रतिबंध या देशामध्ये इतक्या गतीने संख्या फक्त मुसलमानांची वाढतीये, ख्रिश्चन पण इतक्या गतीने वाढत नाहीये धर्मांतरण करून सुद्धा. शीख भाई तर अजून घटलेले आहे, आमचे बौद्ध भाऊ तेही घटलेले आहे, आमच्या जैनांची स्थिती अजून खराब आहे. संख्या जर फक्त वाढती कोणाची तर फक्त मुसलमानांची. आणि म्हणून मुस्लिम जनसंख्या नियंत्रण कायदा या देशामध्ये आला पाहिजे आणि टू पॉईंट थ्रीच्या फर्टिलिटी रेटच्या वर जो कुणी जाईल त्याच्यावर हा कायदा लागू झाला पाहिजे. तुम्ही म्हणाल जगात का असं कुठं उदाहरण आहे का? तर हा आहे. आपल्या शेजारी सिंगापूर आहे. तसं तुम्ही अनेक इस्लामिक देशांचं पण उदाहरण देऊ शकतो, पण सिंगापूरमध्ये नियम आहे का भारतीय वंशाचे लोक जनसंख्येच्या अनुपातमध्ये किती असले पाहिजे. तिथं नियम आहे की मलेशियन वंशाचे लोक किती असले पाहिजे, चीनी वंशाचे लोक किती असले पाहिजे. सिंगापूर सारखा एक शहर सारखा छोटासा देश आपल्या ठिकाणी जनसंख्या नियंत्रण कायदा आणून जर नियंत्रित करू शकतो तर हिंदुस्थानात हे का होऊ शकत नाही? चंद्रावर जाणं, मोठी मोठी रस्ते बनवणं, उंची इमारती बनवणं एवढंच फक्त जरुरी नाहीये, तर हा देश हिंदूंचा होता आहे आणि राहील.
विभाजन इस्लामच्या नामनी पाकिस्तान दिलं तर हा देश हिंदूंचा आहे. किमान हिंदूंना एक तरी देश राहून द्या, हिंदू जाईल तर कुठे जाईल? आणि म्हणून या विश्व जनसंख्या दिवसाच्या निमित्ताने दोन हजार पंचवीस ला जर तुम्ही माझं समर्थन करीत असाल तर मी मागणी करतो, एक तुम्हाला अपील करतो की एक मिस कॉल करा nine four nine two zero nine two zero four two zero four, ब्याण्णव शून्य नऊ दोनशे चार दोनशे चार या नंबरला तुम्ही मिस कॉल करा व जनसंख्या नियंत्रण कायदा, मुस्लिम जनसंख्या नियंत्रण कायदा या देशात आणण्याच्या आमच्या मागणीला साथ द्या. लक्षात घ्या, जगामध्ये अनेक असे देश आहेत. पारस, ज्याला आज इराण म्हणतात, काही वर्षापूर्वी हा पारशी लोकांचा देश होता. जोरोस्ट्रियन लोक त्या ठिकाणी राहत होते. वाढती मुस्लिम जनसंख्यावर त्यांनी विचार केला नाही, प्रयत्न केले नाही, मोठ्या हृदयाने सगळ्यांचं स्वागत करीत राहिले. आज पारशी इराणमध्ये नाहीये, जास्तीत जास्त असतील तर हिंदुस्थानातच आहे, ते पण काही हजार संख्येमध्ये आहे. इराण गेला, आजच्या ठिकाणच्या महिलांना बुरखे घालावे लागतात, हिजाब घालावे लागतात. त्या ठिकाणी मानवताचे सब तमाम बाकीचे काही सिद्धांत आहे सगळे धुळीला मिळवले जातात. आणि आज इराणचं काय झालं ते उद्या हिंदुस्थानचं होणार नाही का? याच प्रकारे पाकिस्तानची काय स्थिती आहे? पाकिस्तान मधला मुसलमान फक्त चार पट वाढला, तो पण मुलं पैदा करून हिंदूंना मुसलमान बनवून सुद्धा त्याची गती फक्त स्वतंत्रानंतर आजपर्यंत फक्त चार पट मुसलमान संख्या झाली, पण हिंदुस्थानातला मुसलमान दहा पटींनी वाढला विभाजनानंतर. बांगलादेशची वाढ नाहीये. तुर्की आपल्या इथं जनसंख्या नियंत्रण करतं. जर खलिफाचा देश जनसंख्या नियंत्रण करू शकतं तर ह्या हिंदूंच्या देशामध्ये जनसंख्या नियंत्रण का होऊ शकत नाही? अनेक लोकांना असं वाटतं का जर हा कायदा आला तर मुसलमान कायदा माळतील का नाही? अरे जर चीन मधला मुसलमान कायदा पाळतो, पाळावा लागतो, तर हिंदुस्थानातल्या मुसलमानाला सुद्धा जनसंख्या नियंत्रणाचा कायदा पाळावा लागेल. असा दंडावर कायदा जर येत नसेल तर बांगडी घातलेले कायदे काही कामाचे नाही, नपुसक संविधान काही कामाचं नाही. इतके बलिदान दिले या देशासाठी, दहा करोड हिंदूंनी आपला धर्म वाचवण्यासाठी बलिदान दिलं मागच्या पंधराशे वर्षामध्ये, त्यांचं बलिदान व्यर्थ आहे. जर आत्ताचं सरकार या देशामध्ये मुस्लिम जनसंख्येला नियंत्रित करू शकलं नाही, हा इम्बॅलन्सला बॅलन्स करू शकलं नाही, जसं या देशाच्या विभाजनाला गांधी जबाबदार ठरवले जातात, तसं या देशाचं इस्लामीकरण गजवा हिंद होईल याला जबाबदार वर्तमान सरकार भविष्यामध्ये ठरवलं जाईल. लक्षात ठेवा, इतिहासाने तुम्हाला एक अवसर दिलेला आहे. या सरकारला अपील करतो मी, इतिहासाने तुम्हाला एक अवसर दिलेला आहे. एकदम निर्णायक क्षणावर हिंदुस्थानचं इस्लामीकरण थांबण्यासाठी एक कायदा तुम्हाला आणायचा आहे आणि सक्तीने तो कायदा पाळून दाखवायचा आहे. जर असं आपण करू शकला नाही तर आपण कितीही सोन्याची लंका रावणाची होती तशी बनवा, आपल्याला रामाचा दर्जा मिळणार नाही. कारण या देशातली येणारी हिंदू पिढी म्हणाल की या सरकारकडे हा चान्स होता, अवसर होता, अपॉर्च्युनिटी होती, त्यांनी ती पूर्ण नाही केली आणि आज हिंदुस्थानामध्ये हिंदू घटत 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 संपत चालला. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा अकरा जुलैचा जनसंख्या दिवसाच्या निमित्ताने आम्ही करीत असलेल्या या मागणीला महाराष्ट्राच्या मराठी माणसांनी विशेष करून जास्त मदत करणं आवश्यक आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अख्ख्या हिंदुस्थानावर भगवा फडकवण्याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते या जनसंख्याच्या असंतुलनामध्ये कधीही पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून या देशामध्ये जनसंख्या नियंत्रण कायदा आला पाहिजे. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, राणा सांगा, राजा विक्रमादित्याची वंशज राहिले पाहिजे. औरंगजेबाची पिल्लावळाला वाढण्याची या ठिकाणी जागा नाही. हे कायद्याने स्थापित झालं पाहिजे. जर तुम्ही माझ्याशी सहमत असाल तर आमच्या मिस कॉल नंबरवर मिस कॉल द्या आणि आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ता कारण हा हिंदुस्तान हिंदुस्तान राहावा यासाठी. आजच्या बिंदास बोलमध्ये येथच पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.